<laughs> नहीं, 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 नहीं। <laughs> जे पाहिजे ते ह्या औलादी देत नाहीत कधीच शेतकऱ्यांचं म्हणणं काय गोरगरीब मराठ्यांचं म्हणणं काय या हरामखोर जाती कधीच देणार नाही यांना शिवे दिलेलं वाईट वाटत पण आमचे सोन्यासारखे लेकर आत्महत्या करून जायला लागले आमचं किती जीवतळ पडत असत आमचं तळपायच्या मस्तकाल कशी जात सर आज जर त्या आईने असा आंबरडा फोडा माझं अंगसुद्धा थरथर कापायला लागलं त्यांचे वडील इतके मोठ्याने रडायला लागले की त्या घरात त्यांना लेकरू दिसायला तयार नाही कालपर्यंत त्या घरात हसत खेळत होतं ते लेकरू नाही आज शेवटी त्यांचं काळीच गेलं हे आराम करू आमची किंमत पैशात करतायत हे सरकार आम्हाला काय त्रास आहे आम्हाला आरक्षण कशाला लागतं आहे हे आम्हाला माहिती म्हणून मी समाजाला वेळोवेळी सांगतो हे राजकारण डोक्यातून तुम्ही काढा मी सुद्धा काढलं आपण आरक्षणासाठी लढून आपले लोक मोठे करू माझे समाजाला हात जोडून विनंती तुम्ही आत्महत्या करू नका मी तुम्हाला सगळ्याला आरक्षण दिल्याशिवाय हटणार नाही काहीही झालं माझा जीव मी इथंच आहे मी इथंच जगणार आहे इथंच आहे परंतु या समाजाला मोठं केल्याशिवाय मी हटणार नाही मी समाजासाठीच समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून कोणाला मॅनेज होत नाही कोणी कोणाला फोटोसुद्धा नाही मी समाजाशी इमानदारी नाही तुम्ही माझी या समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून की तुम्ही दोनदा दोनदा तीनदा तीनदा रिपीट करा काय फरक पडत नाही तुम्ही घराला घराच्या कुटुंबासमोर तरी दिसता तुम्ही कायमचं जीवन सोडून का चाललाय तुम्हाला एक ना एक दिवस मी आरक्षण शंभर टक्के देणार मी फालतू नाही आहे गप्पा मारायला मी करून दाखवले ते सिद्ध करून दाखवले या समाजाला की या समाजापेक्षा मला नाही मोठं कोणी तुम्ही समजून घ्या माझे हात जोडून या राज्यातल्या मराठा समाजाला विनंती ले लेकरापेक्षा मोठं कोणी नाही तुम्ही समजून घ्या आणि लेकरांनाही सांगतो तुमच्या आईबापाची पाठीमागं काय परिस्थिती होती त्यांच्यावरती किती त्यांना एखाद्या अग्निकुंडात ढकलून गेलेल्यासारखं होतंय तुम्ही त्यांचाही विचार करा आईबापांचा सुद्धा तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले त्यांनी रात पाठी एक केली आणि त्यांना अपेक्षा असती आपल्या मुळाकडून की नोकरी गण तुम्ही नाही लागला तरी चालत पण आई पुढं राहा काळजी तुम्ही मथारपणाचा आधार आहेत तुम्ही जर गेले तर तुमच्या आईबापाला कोण बघणार तुमच्या मंडळीला कोण बघणार तुमच्या लेकरा बघणार माझ्या हात जोडून विनंती मी आरक्षण देतोय तुम्ही फक्त आत्महत्या करू नका बर आतापर्यंत अनेक आत्महत्या झालेल्या आहेत सरकारकडून दहा लाख रुपयांची मदत असं जाहीर केलेलं होतं आणि कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी यामध्ये आतापर्यंत किती लोकांना यामध्ये नोकऱ्या आणि सरकारने दिलेला शब्द पाळलेला आहे आणि आजच्या कुटुंब संदर्भात तुमचं सरकार सोबत काही गुन्हे नाही आम्हाला आरक्षण द्या ना तुम्ही किंमत कशाला करता नोकरीत आणि पैशात आमची तुम्ही आम्हाला आरक्षण द्या तुम्हाला लागत असले तर ता आम्ही पैसे देतो तुम्हाला लागत असले तर ता आम्ही पैसे देतो तुम्ही आमची किंमतच करू नका ना आमचं लेकरू जाणार तर आईबापांवरती काय भेटली या म्हणा सरकारला एकदा त्या घरात फक्त उमरेच्या आत जाऊन बघा तुमचा अंग थरथर कापताय का एकदा फक्त त्या उमरेच्या आत पावलं टाकून बघा किती महासंकट कोसळलंय त्या कुटुंबावरती खास तुम्ही जर खानदानी असाल तर एकदा सरकारने येऊन फक्त त्या कुटुंबात त्या उमरावर लोंडून दाखवा किती भयंकर आक्रोशित लेकरू दारात नसल्यावर लेकरू घरात नसल्यावर आईबापांची काय परिस्थिती होती हे एकदा सरकार हे मूर्ख येत आहे नालायक लोकांना नाही कळणार की लेकराची काय किंमत आहे शिक्षणाची काय किंमत यांना नाही कळणार पण माझी समाजाला विनंती आहे की तुम्हाला हात जोडतो मी तुम्ही आत्महत्या करू नका आरक्षण द्यायला मी खंबीर आहे तुम्हाला जर मायबाप मानला मी माझं कुटुंब सोडू तर तुमच्या मुलाचे मुला, मुला इतकाच मी विश्वासानं तुमच्यासाठी काम करतो कधी मॅनेज होत नाही कधी फुटत नाही मी तुमची मुलगा म्हणून पूर्ण क्षमतेनं मी बाजू निभावतोय माझी पूर्ण ताकतेनं निभावतोय मी कुठेही कसर ठेवत नाही तुमच्या मुलापेक्षाही एक चार हात जास्त काम करतोय मी हे समाज मोठा करण्यासाठी समाजानं फक्त हुशार व्हा नका आत्महत्या करू तुम्ही वेळेस तुमचा मुलगा मागं सरकल पण मी तुम्हाला जर बाप मानलंय या समाजाला तर मी मागं सरकत नाही सगळे संकट मी अंगावरती घेतलेत फक्त तुमचे लेकर मोठे व्हा हे समाज मोठा व्हावा म्हणून समाजाला विनंती नका तुम्ही आत्महत्याकडे जाऊ नका काहीही पण होऊ दे पण आत्महत्या करू नका आरक्षण घेतोय मी आरक्षण घेतल्याशिवाय सोडत नाही यांना